नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फ्रुटफूल रेसिपिज. आज आपण अक्षय तृतीया विशेष थाळी बनवत आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण पांढरा भात बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी पाणी उकळायला टाकलं होतं. पाणी ही खळखळ उकळलेलं आहे. आता एक वाटी तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपल्याला एक चमचा मीठ घालून घ्यायचा आहे आणि नंतर हे तांदूळ आपण घालून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी तांदूळ घालून घेतलेले आहेत आणि याला पळीने फिरवून घ्यायचं आणि पाच ते दहा मिनिटं हा भात चांगला शिजू द्यायचा. भात शिजतोय तोपर्यंत आपण आता भज्याचं पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी बेसन घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला ठेचलेलं लसूण घालून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. एक चमचा मी ओवा घालत आहे, तो हातावरती क्रश करायचा आणि मग घालायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि पाव चमचा हळद घालायची आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे पीठ भिजवून घेत आहे. तर हे आता भज्याचं पीठ तयार आहे. भज्याचं पीठ आपण भिजवून बाजूला ठेवूया. आता आपल्याला गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे पुऱ्या बनवण्यासाठी. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चपातीसाठी जसं पीठ आपण मळतो तसं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा याला मस्त मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं पुऱ्याचं पीठ तयार आहे. तर अशा प्रकारे पुऱ्या बनवण्यासाठी आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला पुऱ्या आणि भजे तळून घ्यायचे आहेत. तर आपण पांढरा भात शिजवत ठेवला होता, तोही मस्त झालेला आहे. आता हा भात आपण बाजूला ठेवूया. आता यावरती मी कढई ठेवणार आहे. आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी पोळपाटावर पिठाचा गोळा ठेवलेला आहे. याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं. अशा प्रकारे ह्या आकारामध्ये मी पुरी लाटून घेतलेली आहे. आता कढई मी गॅसवरती ठेवली होती, तेलही छान तापलेलं आहे. आता ही पुरी आपण तेलामध्ये सोडूया. तर पुरी मस्त तळल्या जात आहे. अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या इथे करून घेणार आहे. पुऱ्या बनवून तयार आहेत. आता आपल्याला भजे बनवायला घ्यायचे आहेत. तर असे छोटे छोटे भजे आपल्याला करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी भजे करून घेत आहे.
तर भजी सुद्धा मस्त तेलामध्ये तळल्या जात आहे. आता भजी सुद्धा करून झालेले आहेत. आता याच कढईमध्ये आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. तर भाजी आपल्याला आलू जिरा करायची आहे. तर तेलही तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. आलू जिरा आपण बनवत आहोत तर जिरं जरा जास्त घालायचं, याने मस्त फ्लेवर येतो आणि ही भाजी मस्त लागते. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत, त्या मी तेलामध्ये घालून घेणार आहे. आता यामध्ये मी उकळलेले बटाटे घालून घेणार आहे. बटाटे घालून झाल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर आपल्याला घालायची आहे. एक चमचा गरम मसाला आपल्याला घालायचा आहे आणि सगळ्यात शेवटी पाव चमचा हळद आपल्याला घालायची आहे. हे सगळं व्यवस्थित तेलामध्ये फिरवून घ्यायचं. एक ते दोन मिनिट आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी वरून कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची आहे. परत एकदा याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं. आलू जिरा आपला तयार आहे. आता आपल्याला आमरस बनवायला घ्यायचा आहे. तर इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत. हे छान असे हाताने माकवून घ्यायचे, याने छान असा रस येतो. आंब्याच्या कोयला लागलेला रस हाताने असा काढून घ्यायचा, जो गर आहे तो सुद्धा काढून घ्यायचा. तर पातेल्यामध्ये मी पूर्ण मँगो पल्प काढून घेतलेला आहे. आता हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. पाणी यामध्ये ॲड करणार नाहीये किंवा दूध सुद्धा मी घालणार नाहीये. तर असाच हा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. तर त्याआधी आपल्याला एक चमचा साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हा मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त असा फिरवून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त असा आपला आमरस तयार झालेला आहे. तर तयार आहे इथे अक्षय तृतीया विशेष थाळी. ही थाळी बनवायला एक ते दीड तास लागलेला आहे आणि खूप लवकर ही थाळी बनवून तयार झालेली आहे. तर नक्की ह्या रेसिपीज घरी बनवून बघा. ह्या अक्षय तृतीयेला अशी थाळी तुम्ही बनवा आणि रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या फ्रुटफुल रेसिपीज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मजा करा. फ्रुटफुल रेसिपीज तर्फे तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा.